घोटाळा सरकार आहे, ह्याच्यामध्ये काय दोन दोन हे नाहीये.
मालकाचा ड्रायव्हर जो आहे तो घराचा मालक झाला. ठाकरे असतील त्यांना भाजपाने सबसेल फसवलंय.
विकास होईल, नाही तर महाराष्ट्राचा विकास होणार नाही, नाही तर आपल्याला मुंबई सोडून गुजरातला पळायला लागेल.
की मराठी आणि हिंदुत्व जपायचं असेल तर आपल्याला दोघांना एकत्र आणणं जरुरी आहे.
नमस्कार, जय maharashtra मंडळी. माझं नाव मिलिंद पाटील, माझ्यासोबत आहे हितेश गाणेकर. स्वागत आहे तुमचं आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या लाडक्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे Vishay Lay Bhari. सध्या maharashtra निवडणुकीचा निकाल हाती आलेले आहे, त्यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालेले, दोन मिळाले दोनशे तीस जागेवरती महायुतीला यश मिळाले. त्याच्यामध्ये एकशे बत्तीस जागेवरती भाजप तर श- शिंदे गट, शिवसेना शिंदे गट यांना सत्तावन्न जागा, राष्ट्रवादी अजित पवार गट यांना एक्केचाळीस जागा मिळालेल्या आहेत. तसेच महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना वीस जागेवरती समाधान मानावं लागलंय. नॅशनल काँग्रेसला सोळा जागेवरती तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या गटाला दहा जागेवरती समाधान मानावं लागलंय. त्याचप्रमाणे maharashtra नवनिर्माण सेना आणि वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ठिकाणी यश मिळालेलं नाही. राज ठाकरेंच्या एकला चलो या भूमिकेला नागरिकांचा प्रतिसाद मिळाला नाही, कोणत्याही जागेवरती यश मिळालेलं नाही. तसेच विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला फारसे यश मिळाले नाही. तरी महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं का व विरोधकांनी केलेल्या ईव्हीएम घोटाळ्या प्रकरणी लोकांचा काय प्रतिसाद आहे, लो- लोकांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेऊया. काय वाटतं तुम्हाला या महाराष्ट्राच्या रिझल्टवरती, maharashtra निवडणुकीच्या रिझल्टवरती? आता जसं पाहता उद्धव ठाकरे यांना फारसं महाविकास आघाडीसोबत गेल्यानंतर यश आलं नाही, फक्त वीस सीट्स आलेत, त्यामध्ये दहा तर एकट्या मुंबईमध्ये आहेत, इतर महाराष्ट्रामध्ये दहा आहेत.
नाही.
तर मनसेला म्हणजे राज ठाकरेंच्या पक्षाला एकाही सीटवरती विजय प्राप्त झालेला नाही. तर येत्या महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे का? त्या दोघा दोन्ही पक्षांचे मराठी माणसासाठी आणि हिंदुत्वासाठी हे विचार सेम आहेत, तर याच्यावरती तुम्ही कसे बघताय?
ही खरी गोष्ट आहे. दोघांनी सं- एका एकामेकाच्या संपर्कमध्ये आला पाहिजे आणि एकत्र येऊन महानगरपालिकाचा चुनाव लढला लढला पाहिजे. कारण या महाराष्ट्रामध्ये जे बाहेरून आलेले गुजराती मारवाडी लोक हे आपल्या मताचा गैरवापर करतात, आपल्याला आपल्यामध्ये फूट टाकून आणि हे लोक राज करतात आणि आपल्या लोकांना शेवटी भीक मागायला लावतात, पाठीमागे फिरवतात आणि ते लोक मंत्रालयामध्ये जाऊन बसतात, बीएमसी मध्ये जाऊन बसतात, मोठे मोठे खुर्च्यावरती जाऊन बसतात आणि आपल्या लोकांना फक्त हे फाईल आण आणि हे झेंडे उचल आणि हे फ्लॅग घेऊन पाठीमागे फिर, ह्याच कामासाठी महाराष्ट्री मान- मराठी माणसाला फिरवतात.
हम्म. हम्म.
बाकी दुसरा काय नाही. म्हणून महाराष्ट्र महाराष्ट्र जेवढे महाराष्ट्रीयन मत आहे ते एकत्र झाली पाहिजे आणि शिवसेना आणि राज ठाकरेची जे आहे ते दोघं भाऊ एक संघ संगती आले पाहिजे आणि एकजूट होऊन या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची युती म्हणून एक सरकार आली पाहिजे, मरा-, मराठी लोकांची सरकार आली पाहिजे.
आता तर सध्या विरोधी पक्ष ईव्हीएम घोटाळा झाला असा दावा करतोय विरोधी पक्ष, आणि तसेच अं, जे आता सत्तेमध्ये येणार आहेत महा महायुती सरकार, त्यांचं असं म्हणणं आहे की खासदारकीला म्हणजे वि- लोकसभेला त्यांच्या ज्या सीट्स आल्या तेव्हा ईव्हीएम घोटाळा झाला नाही, आता ईव्हीएम घोटाळा झाला.
हा, सरकारमध्येच घोटाळा आहे, पूर्ण घोटाळा सरकार आहे. ह्याच्यामध्ये काय दोन दोन हे नाहीये की बाबा हे खरं आहे आणि हे खोटं आहे, तसं काय नाही. हे जेवढं करते ना ही सरकार, बीजेपी सरकार पूर्ण खोटे कामं करतात आणि लोकांना फक्त जे भारताचे लोक लोक आहे ना त्यांना चुत्या डोक्याची नोली खातात हे लोक, बाकी दुसरं काहीच नाहीये. आणि दुसरं काय आहे, हे लोकांचं कसं लोकांच्या वरती हे नाहीये. लोक कसे पण मारू द्या, किती महागाई वाढली, कांद्याचा भाव काय झाला, बटाट्याचा भाव काय झाला, टमाटरचा भाव काय आहे, आज लोक डाळ डाळीसाठी काय भाव घेतात, तेल काय भाव आहे, ह्या लोकांचा काय चा-, काय फरक नाही या लोकांना. फक्त हे लोकांना आपले खिसे भरले पाहिजे, जनता घेत तेल लावायला.
राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेच का? तर मराठी माणसाचा प्रश्न असेल तर हे दोन नेते का? बाकीचे भा- भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवारांचा गट असेल, या हे लोक डावलता तुम्ही या दोन नेत्यांकडे का बघता?
नाही नाही, मी तर बोलतो महाराष्ट्राचे जेवढे महाराष्ट्रीयन नेते सर्व एकत्र आले पाहिजे आणि एका फ्लॅग खाली आले पाहिजे आणि एकत्र येऊन या लोकांनी एक संगतीने जुटीने चुनाव लढला पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्राची जनताला महाराष्ट्राला न्याय भेटल. नाहीतर दुसरे पर आपल्या डोक्यावरती बसणार आणि ते लोक राज करणार आणि आम्ही लोक फक्त त्यांचे झेंडे बॅनर घेऊन फिरणार पाठी. तसा झाला नाही पाहिजे.
धन्यवाद. काय वाटतं दादा तुम्हाला, या महानगरपालिकेला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे का?
दोनशे टक्के यायला पाहिजे एकत्र. आता गरज आहे, काळाची गरज आहे आता.
का पण काय हे दोन नेते तुम्हाला का हवेत?
आता झाले असं, दोन भावाच्या भांडणामध्ये मालकाचा ड्रायव्हर जो आहे तो घराचा मालक झालाय.
हम्म. अच्छा.
म्हणून त्या दोन भावांनी एकत्र यायला पाहिजे आणि मराठी मतांचं जे विभागीकरण झालंय त्याचा दुष्टपरिणाम आता बघितला तुम्ही काय झालंय तो. त्याच्यामुळे गरज आहे दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे.
कशाचे परिणाम झालेत की या दोघांना या मा- निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश नाही आलं? भले ते राज ठाकरे असतील नाहीतर उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, कोणत्या गोष्टीचा परिणाम पडलाय?
पहिली गोष्ट, राजसाहेब ठाकरे असतील त्यांना भाजपाने सबसेल फसवलंय.
हम्म.
त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या विरोधात तिथे कॅन्डिडेट दिलाय.
बरोबर.
सदा सरवणकर उभे केले होते त्यांनी तिकडे. अमित ठाकरेंना आता त्यांनी एवढी मदत केली, लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला होता, तर त्यांनी देखील त्यांचे एक दोन आमदार येतील असं काहीतरी करायला पाहिजे होतं, पण तसं काय त्यांनी केलं नाही, दगा केला त्यांनी त्यांच्याबरोबर.
हम्म. हम्म. भाजपाने जी शिवडीची जागा आहे बाळा नांदगावकर यांना सपोर्ट दिला होता, तरी पण ती जागा निवडून नाही आली.
हा, म्हणूनच सपोर्ट दिला ना, तेच कॅल्क्युलेशन लावून सपोर्ट दिला ना. मग ते अमित ठाकरेंना द्यायचा होता सपोर्ट, आणायचं होतं त्यांना एकतरी.
आणखी त्याच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंना कोणता फटका बसला की एक छप्पन आमदार होते ते आता वीस वरती त्याची संख्या आले.
आता उद्धव साहेबांना कसं आहे, ईव्हीएमचा घोटाळा बोलतायत सर्व, ईव्हीएमचा घोटाळा झाला. आता कमीत कमी जे पाच आमदार आहेत त्यांना सेम मतदान पडले, तर सेम मतदान कसं काय होऊ शकतं?
अच्छा.
सेम मतदान कसं काय होऊ शकतं? एक वेगवेगळे असतं ते कॅल्क्युलेशन वेगवेगळं होतं ना, प्रत्येक ठिकाणी सेम मतदान झालंय. आता मनसेच एक दहिसर मधून उभा होते, त्याच्या घरचे पाच लोक आहेत, त्याला दोनच मतदान कसं काय पडतं?
हम्म.
ह्याच्यात आपण ईव्हीएमचा पण घोटाळा घोटाळा बोलू शकतो ना आपण.
म्हणजे आता महायुतीचे महायुतीचे जे लोक आहेत ते असं बोलतायत की ज्यावेळी लोकसभेला त्यांची कॅन्डिडेट उभे होते आणि निवडून जास्तीत जास्त आले तेव्हा त्यांना ईव्हीएम दिसलं नाही आणि आता दिसत पराभव झाल्यानंतर ईव्हीएम बाहेर आला.
आता ते कसं करतात, एखादा छोटा राज्य असेल, झारखंड वगैरे कुठला छोटा राज्य असेल, तिथं निवडून या तुम्ही लोक, आम्हाला काय हे नाही.
हम्म. हम्म.
आणि एखादा युपी असेल, maharashtra असेल, तिथे लोक टाकतात, घोटाळा करतात तिथे. आता हे घाटकोपर इथचं पण उदाहरण, सर्वीकडे असं झालंय, इथंच नाही झालंय, पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहे, सर्वीकडेच तसं झालेलं आहे. हा सर्वात मोठा घोटाळा आहे, बॅलेट पेपरवर घ्यायला पाहिजे इलेक्शन सगळे, मग तेव्हा दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल ना, काय कोणाची काय ताकद आहे, ऐपत काय, बरोबर आहे ना?
आणि हे दोनच नेते का तुम्हाला हवेत? जर भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा गट असेल, तो काही विकास करू शकत नाही किंवा मराठी माणसांची मदत करू शकत नाही, हेच दोन नेते का हवेत maharashtraला एकत्र?
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उद्दिष्टाने आता आपली ओरिजिनल शिवसेना म्हणजे उद्धव साहेबांची ती आता चालली आहे. आणि दुसरं राजसाहेबांना एक मराठी माणसाच्या एक वारी म्हणून बघतात सर्व, हे दोघं एकत्र आले तर मराठी लोकांचं जे विभाजीकरण झालंय मतांचं, ते मराठी लोक सगळे एकत्र येतील.
हम्म.
आणि जो ठाकरे ब्रँड आहे तो जसा बाळासाहेबांच्या वेळेला होता तो आता परत सर्वांना बघायला भेटेल या maharashtraत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये भगवा नक्की फडकेल.
जसं तुम्ही बोलला मराठी माणसांसाठी rajthakare कैवारी, ते वारंवार ह्या लोकसभेला पण असं सा- अं, या विधानसभेला असं सांगत होते की मी रेल्वेचं आंदोलन केलं ते मराठी माणसासाठी केलं, पुन्हा जे फेरीवाले क्षेत्र असतील ते मराठी माणसासाठी केलं, पण मराठी माणसांनी त्यांना निवडलं नाही, याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
हा, आता ते एक समीकरणच झाले ना, त्यांच्या सभेला गर्दी होते फक्त असं बोलतात सगळे, मतांमध्ये काय कोण करत नाही.
कसं एक आहे भाग.
मग उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यावर मराठी माणूस त्यांच्या पाठीशी उभे राहील असं वाटतं तुम्हाला?
दोनशे टक्के उभा राहणार मराठी माणूस त्यांच्या मागे. आता ज्या ज्या वेळेला मराठी माणसांवर संकट आलंय, आता ती दंगल असू द्या, नंतर एवढं सर्व झालं पहिल्यापासून, तेव्हा शिवसेना आणि ठाकरे हेच मराठी माणसाच्या बाजूने स्टार्टिंग पासून उभे राहिलेत आणि पुढेही राहणारच ते लोक. आणि दुसरे कोण राहणार आहे? दुसरे कोण? आता हे भाजप वगैरे सगळे प्रकल्प विकून ज्या मराठी माणसाचा जो रोजगार असतो तो गुजरातला चाललाय. आता बीएमसी पण गुजरातला घेऊन जातील थोड्या दिवसांनी.
तुम्हाला काय वाटतं ते खरंच एकत्र आल्यानंतर मराठी माणसासाठी काय केलं पाहिजे पहिलं?
मराठी माणसांनी आता जे आपले रोजगार वाढवला पाहिजे. बेरोजगार झालेत लोक सगळे, सगळा रोजगार या लोकांनी गुजरातला पळवलाय, तो पहिलं परत आपल्याकडे आणला पाहिजे. आणि ह्याच्यानंतर ज्या जेवढं सर्व इलेक्शन होतील त्या एकत्र लढल्या पाहिजे, स्वतःचे मतभेद सर्व बाजूला ठेवून.
धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद साहेब तुमचे पण.
rajthakare आणि उद्धव ठाकरेंनी निवडणुकीमध्ये पुढच्या निव-, कोणतीही निवडणूक असेल त्यामध्ये एकत्र यायला पाहिजे का?
माझं तर मत आहे त्यांनी एकत्र आलं पाहिजे. एकत्र आल्याशिवाय महाराष्ट्राचा विकास घडणार नाही. पण ही दोघा भावांना समजलं पाहिजे ही की राजकारण काय वस्तू आहे म्हणून. पण आता त्या दोघांची मतं एकमेकाशी जुळत नाही, त्याला आपण काही करू शकत नाही.
कारण या निवडणुकीमध्ये दोघांना पण फारसं काही यश आलेलं नाही.
हो,
पण आता महानगरपालिकेची निवडणूक तोंडावरती आहे. मराठी माणसाचा मुद्दा असेल ना तर हिंदुत्वाचा मुद्दा असेल, त्या दोन्ही पक्षाचं मत एकसारखं आहे. मराठीच्या मुद्द्यावर असेल ना हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती असेल, मग या दोघांनी एकत्र यायला पाहिजे.
बरोबर आहे.
त्या दृष्टिकोनातून भाजप किंवा शिंदे गट असेल, अजित पवार गट असेल, दुसरे कोणतेही नेते असेल, त्यांना डावलून या दोघांना संधी का दिली पाहिजे?
त्यांना संधी दिली तरच महाराष्ट्राचा विकास होईल, नाही तर महाराष्ट्राचा विकास होणार नाही. नाही तर आपल्याला मुंबई सोडून गुजरातला पळायला लागेल.
हे, हे दोन नेते एकत्र आल्यावर असा कोण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून असा कोणता मराठी माणसासाठी किंवा महाराष्ट्रासाठी असा असलेला प्रश्न कोणता पहिला मार्गी लावला पाहिजे असं वाटतं?
महाराष्ट्र मराठी माणसाचा म्हणजे आरक्षणाचा महत्वपूर्ण प्रश्न आहे, तो एक महाराष्ट्र माणसाला लागायला पाहिजे. आणि मराठी माणसाचे कामगार, रोजगार ते महत्वपूर्ण आहेत, ते सर्व हे केले पाहिजेत.
या निवडणुकीमध्ये राज ठाकरे वारंवार सांगत होते की, अ, रेल्वेचा जो मुद्दा असेल, मराठी माणसासाठी आम्ही आंदोलने केली, त्याचा फायदा राज ठाकरेंना तर फारसा झालेला दिसत नाही. त्याच्याकडे कसे बघतात? प्र-, प्रत्येक वेळी शिवसेना पण उद्धव ठाकरेंचा गट पण जो मराठी माणसासाठी आवर्जून पुढे राहिला आहे, या दोन्ही नेत्यांना मराठी माणसाने डावललं, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
मराठी माणसाचा विचार दृष्टिकोन चुकीचा आहे, त्याला आता आपण काय करू शकतो?
मग याचा अर्थ भाजप, आ, किंवा यांच्या, यांना बहुमत मिळालं, याच्याद्वारे तुम्ही काय, काय बोलाल याच्यावरती?
तर त्याला काही उत्तर देऊ शकत नाही आपण. कधी ईव्हीएम सगळे बोलतात ईव्हीएमचा घोटाळा आहे, त्याला आपण उत्तर काही देऊ शकत नाही. आता
तुम्हाला काय वाटतं, ईव्हीएमचा घोटाळा झाला असेल?
होऊ शकतो, सांगू शकत नाही, कारण एवढ्या सीट येणं म्हणजे थोडं मुश्किलच आहे.
आणि ज्या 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 ठिकाणी असं वाटत होतं सीट येतील या युतीच्या, त्या त्या ठिकाणी सीट ज्या कन्फर्म सीट होत्या त्या सीट आल्या नाही.
जे
त्याच्यामुळे असं वाटतं की व्हीएमचा घोटाळा असू शकतो.
युती सरकारकडून असं बोललं जाते लाडक्या बहिणीने आम्हाला साथ दिली, तर विरोधक बोलतायत की ईव्हीएमचा घोटाळा करून हे निवडून आले. मग खरंच जर ईव्हीएमचा घोटाळा असेल तर युती सरकारकडून असं बोललं जातं लोकसभेला हा ईव्हीएम घोटाळा कुठे गेलेला, जो आता पराभवानंतर महाविकास आघाडीला दिसतोय.
बरोबर, हे पण बरोबर आहे, पण काही सांगू शकत नाही. व्हीएम घोटाळा असू शकतो किंवा लाडक्या बहिणीने पण साथ दिली असेल तर त्यामुळे आपण काय
धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना फारसे यश आलेलं नाही. महाविकास आघाडी सोबत गेल्यावर नंतरही लोकसभेला जेवढं उद्धव ठाकरेंना यश मिळालं तेवढं विधानसभेला मिळालं नाही. राज ठाकरेंची एकला चलो भूमिका ही नागरिकांना पटलेली नाही. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये अ, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये अ, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावं का? त्या दोन्ही पक्षाचे विचार सेम टू सेम मराठी मराठीसाठी असेल किंवा हिंदुत्वासाठी असेल.
ऑफकोर्सली मराठी आणि हिंदुत्व जपायचं असेल तर आपल्याला दोघांना एकत्र आणणं जरुरी आहे. कारण आता असं झालंय की सगळं बीजेपी सरकार आहे, गुजराती आहेत, असे म्हणजे काही जे हे आहेत, जे सगळे अं, पक्ष आहेत ते फुटाफूट करतायत. इकडनं तिकडे आमदार लोक इकडनं तिकडे रात्र हात बीत उड्या मारतात, जिथे पैसा आले तिथे उड्या मारतात. हे असे पक्ष आहेत की ज्यांच्यामध्ये पैसा नाही, फक्त आपलं हे म्हणजे हे बघितलं जातं, म्हणजे ग्राह्य धरलं म्हणजे आपण किती हे कॅपेबल आहे त्या पक्षासाठी.
वारंवार मराठीचा मुद्दा पण उचललाय दोन्ही पक्षांनी, तरी सुद्धा या लोक मा- विधानसभेला दोन्ही पक्षाला यश नाही भेटलं. त्याच्याकडे कसे बघता की भाजप महायुती सरकार असेल त्यांना भरघोस यश भेटलं, जवळ दोनशे तीस जागा भेटल्या, तर महाविकास आघाडीला फक्त सेहेचाळीस जागेवरती समाधान मानायला भेटलं. maharashtra नवनिर्माण सेना आणि वंचित बहुजन आघाडीला शून्य जागा, म्हणजे कुठेच त्यांना यश नाही भेटलं.
आता आजचा विचार केला तर असं वाटतं एमिनेम घोटाळा बोलतात आणि काय पैसे वाटले, पण हे चुकीचे आहे. पण ज्यांनी ज्यांनी निवडून दिले जनतेने ते निवडून दिले. आता फक्त आता आमची एवढीच म्हणणं आहे की दोन्ही एकत्र यावं.
हं. एकत्र आल्यानंतर असा काय विकास होईल की तुम्ही बाकीच्या पक्षांना डावलून या दोघांना एकत्र यावं असं बघता की कोणत्या दृष्टिकोनातून बघता की?
कारण हे राजसाहेबांचे विचार आहेत, ते रायगड म्हणजे गड किल्ले आहेत, ते सगळं झालं पाहिजे, गड किल्ले सुधारले पाहिजे, मराठी भाषा अं, मोठ्या ह्याच्या उच्च स्तरीवर गेली पाहिजे, हे राजसाहेबांचे विचार आहेत.
हम्म. धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रिया.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याचं नाव आहे Vishay Lay Bhari.